उद्याचा प्रवेश सोहळा हे आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत असेल आणि माझ्या परळी मतदारसंघातून माझे सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे, पवार साहेबांवर प्रेम करणारे हे सर्व मिळून 1000 लोक या मतदारसंघातून उद्या मुंबईला येत आहेत.
हा प्रवेश सोहळा फक्त प्रवेशापुरताच मर्यादित असेल का? विधानसभा निवडणूक अगदी तोंडावरती आहे, काही दिवसातच त्यासाठी उमेदवारांची घोषणा होऊ शकते, तर याच्याशी काही संबंध असेल का?
उद्या माझा प्रवेश आहे आणि मी प्रवेश केल्यानंतर पवार साहेब जे निर्णय घेतील, पवार साहेबांनी जर मला उमेदवारी दिली तर मी इथं ताकदीची उमेदवार निवडणूक लढण्यास तयार आहे.
पण याच निवडणुकीमध्ये आपल्या घरचे सुद्धा काही सदस्य आहेत जे उमेदवारीच्या शर्यतीमध्ये आपल्या सोबतच आहेत, तर मग कोणाच्या नेतृत्वाखाली कोण या ठिकाणी निवडणूक लढणार आहे?
आम्ही पवार साहेबांच्या खाली नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार आहोत आणि प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. मग तो कुणीही तिकीट मागू शकतो, घरचा असो बाहेरचा असो, जो पक्षात आहे त्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. त्यामुळे उद्याचा आम्ही पक्षात प्रवेश करत आहे त्यामुळे मी पण तिकीट मागत आहे.
पण या विधानसभा निवडणुकी म्हणजे या विधानसभा येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे नेतृत्व इथं धनंजय मुंडे करताय समोरच्या पार्टीचं, तर त्यांनी पंकजा मुंडेंना सर्वाधिक लीड दिली होती याच मतदारसंघातून, त्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण ते एवढं सोपं आहे का?
मी याकडे असं बघतो की धनंजय मुंडे ज्यावेळेस नव्हते त्या 2014ला प्रीतमताई मुंडे देशात सर्वाधिक मतांनी निवडून आल्या. पुन्हा 19ला प्रीतमताई 1.5 लाख मतांनी निवडून आल्या. त्या धनंजय मुंडे सोबत नव्हते. धनंजय मुंडे सोबत आल्यासच पंकजाताईचा पराभव झाला असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. धनंजय मुंडे जर सोबत नसते तर पंकजाताई आज खासदार असते.
पण या मतदारसंघातून त्यांनी 70,000
या मतदारसंघातून जी लीड मिळाली ती पंकजाताईची लीड होती, ती धनंजय मुंडेला या विधानसभेला मिळणार नाही.
आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघे सोबत आहेत.
जरी एक असले तरी कार्यकर्ते, पंकजाताईचे कार्यकर्ते पंकजाताईच्या म्हणण्यावर धनंजय मुंडेला मत करणार नाहीत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
परळी विधानसभाचा चेहरा बदलणार आहे का?
आमची तर तशी मागणीच आहे की परळी विधानसभेचा चेहरा बदलला पाहिजे. चेहरा नवा आहे म्हणून तर बदल हवा आहे. आणि आम्हाला असं वाटतं परळी मतदारसंघाच्या या आम्ही जो दौरे करतो फिरतो की येणारा परळी मतदारसंघ हे शरद पवार साहेबांचाच उमेदवार निवडून येईल.